पोदार इंटरनॅशनल स्कूलमध्ये विद्यार्थ्याची पाचव्या मजल्यावरून उडी, काय आहे कारण, कुठे घडली घटना? शालेय व्यवस्थापन अलीकडे ढिम्म होत चालले असून विद्यार्थ्यांवर दुर्लक्ष होत आहे. यामुळे शिकण्याच्या वयात विद्यार्थी टोकाचे पाऊल उचलत आहे. एका विद्यार्थ्याने चक्क शाळेच्या पाचव्या मजल्यावरून उडी घेतली. हा विद्यार्थी पोदार इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकत होता. नवी मुंबई येथील पोदार इंटरनॅशनल स्कूल येथील हा विद्यार्थी आहे. याची शाखा बुलढाणा येथे देखील आहे. बुलढाण्यातील शाखेत देखील विद्यार्थ्याच्या दृष्टीने सुरक्षितता आवश्यक असल्याचे मत आता व्यक्त होत आहे. नवी मुंबई येथील पोदार इंटरनॅशनल स्कूलमध्ये निलेश किनीकर हा इयत्ता नववीमध्ये शिकत होता. सकाळी 6 ते 6:30च्या दरम्यान शाळेच्या पाचव्या मजल्यावर तो कॅन्टीनमध्ये गेला होता. कॅन्टीनच्या कडेला असलेल्या ग्रिलवरून त्याने उडी मारली आणि त्याचा मृत्यू झाला आहे. त्याच्या मृत्यूचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. या प्रकरणी पोलीस तपास करीत आहे. दरम्यान विद्यार्थ्यावर शाळा व्यवस्थापनाचे दुर्लक्ष होते का हे पाहणे गरजेचे आहे. पोदार इंटरनॅशनल स्कूल बुलढाणा खामगाव रोडवर देखील आहे. त्यामुळे पालकांना आपल्या पाल्याची मोठी चिंता लागल्याचे दिसून येत आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.